G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
आहे तुमचं.
पंच म्हणून तुमचा माणूस घेतलेला नाही का? मी असं काय करणार
दोन दोन घ्या पंच.
हा, दोनच पंच असते.
दोनच पंच असते.
शिंदे कोण? एकनाथ शिंदे का?
कधीपासून पैसे वाटतो
कोणते शिंदे?
नाही, नाही, मी अक्षर आजच कालच आलो सर.
कधीपासून पैसे वाटतो ते सांग.
मी कालच आलो.
कालपासून पैसे वाटतो.
शिंदे साहेब, पूर्ण नाव सांग. एकनाथ शिंदे?
नाही, राम शिंदे साहेब.
राम शिंदे साहेब, त्यांच्या पीएने यादी दिली.
दबाव में क्यों दोबारा इसको? आप दबाव मत दो उनको, मन से बोलने दो. आप दबाव मत दो, मन से बोलने दो, बोलना.
तू बोल एक मिनिट. हे नाही दो.
ऐका ना.
दबाव से नहीं होगा.
तुमचे ना आपण ती नंतर विचार करतो. फक्त
कशासाठी पाठवलं होतं तुला?
पत्रकारांना होतं ना,
कशासाठी पाठवलं?
ते सर, मी आले तिथे पाठवलं.
बरं, काय केलं तू आता ह्याच्यात आतापर्यंत तू? किती पैसे वाटले?
मी काहीच केलं मी काही वाटलेलं नाही काही. मी
खरं बोल, खरं बोल.
हे पैसे कसले तर?
मारू दे सर, मला मारायचं काय?
हे पैसे कसले, कोणते पैसे ते?
हा? ते सर चहा पाण्यासाठी दिले पैसे आहेत ते.
कोणाला चहा पाणी?
चहा पाण्यासाठी.
चहा पाण्याचा आता प्रचार आहे.
कार्यकर्त्यांना.
कोणत्या कार्यकर्त्यांना? ही यादी कसली?
ती यादी ना माहित नाही सर मला, ते पीएच माहिती आहे.
कुठे पी येतो?
तो बाहेर गेला सर.
गलत बात कर रहा है.
हो गया, हो गया सर.
नाही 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 नाही.
हो गया नाही. पीए कोणता?
नाव माहित नाही, आडनाव माहित नाही.
अरे तू आता नाव सांगितलं ना.
संभाजी, हा संभाजी, काय नाव आहे ते संभाजी?
तुला लावलं कोणी? हे करायला कोणी लावलं?
संभाजी कोण?
लावलं नाही सर, मी इथं बसलो होतो.
मग तू आता नाव कोणाचं घेतलं होतं?
संभाजी संभाजी.
नाही नाही, त्याच्या अगोदर कोणाचं नाव घेतलं होतं तू?
शिंदे साहेब नाही, राम शिंदे
शिंदे साहेब नाही सर, मला संभाजी सांगितलेलं आहे.
राम शिंदेचं नाव घेतलं त्यानं.
तू काय घालायला आला इथं पैसे वाटायला? हा?
ऐका हो, तुम्ही बाकी ऐका की राव.
अहो, काल तो माणूस कारखान्यात बिना कामाचा हाणला राव तिथं.
हे बघ, ही यादी हो, साहेब, ठेवतो.
दिखा, दिखा. दिखा, दिखा.
ही यादी ठेवतो. हा, ही यादी इथं ठेवतोय आम्ही. हा, ही तुम्ही गायब नाही झाली पाहिजे, ह्याच्यात राहिली पाहिजे सगळी यादी. हा.
होती तिथं ती कुठे? स्पायरल वही, स्पायरल वही तुम्ही घेतली होती ना सरपंच हातात?
सरपंच होई तुमच्या गोष्टीकडं.
5, 6, 7, 8.
नाही नाही, स्पायरल होती.
स्पायरल बाइंडिंगची वही आहे.
स्पायरल हातात घेतली होती.
5 लाख रुपये.
हा, ही काय हिचे ठेवा सरपंच इथं.
5 लाख रुपये.
सगळं इथं ठेवा, चला.
चलो भाई, ले कहाँ रख रहे?
यादी द्यायच्या का तुम्हाला? पलटी करायच्या सगळ्या.
सोन्या.
थांब, यादी हळूहळू.
फोटो
घेतले घेतले फोटो सगळं घेतले.
चला, घे. घे ते सगळं जप्त.
थांबा, थांबा, यादी घेऊ, यादीच्या पलटी होऊ. एकच मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. ही यादी ना, यादी होऊ द्या ही सगळी.
गरज होती काय असलं करायची? आपलं काम धंदा चांगला.
थांब, दमा, दमा, दमा. हा.
कोई जरूरत नहीं ना ऐसा काम करने का, अच्छा काम करने का. अब काल राव त्या कारखान्यात ह्यांचेच पैसे 18,000 रुपये आणि त्यालाच मारलं.
हे आकडे सगळे बघितले. टोटल.
त्या राम्याला वाटतं मी लय शाजू गई. ह्याला ज्यांनी पाठवलं त्याच्यावर पण गुन्हा दाखल झाला पाहिजे.
कारवाई होत असतात, कारवाई.
नाही, आम्ही संध्याकाळी दादाला सांगून रस्ता रोकोच करणार.
कोई कुछ भी नहीं करेगा, इधर आएगा. पैसे पुढे बघा. इसको लेना, हमारा पंच को लेना. गाडी आणली तुम्ही? होय, थोडं बाईट घ्या ना आमचा, थांबा, आमच्या सगळ्यांचे
बैठ गया था, बैठ गया.
आम्हाला विचारा ना आता काहीतरी.
विचारतो विचारतो.
कर्जत येथील लकी हॉटेल येथे राम शिंदे यांचा खांडेकर नावाचा एक प्रतिनिधी सांगोल्या मंगळवेढ्याचा, आम्ही समक्ष 7-8 लाख रुपयाची रोकड घेऊन त्याला पकडला.
सगळे येऊ द्या. संजय
त्यांनी राम शिंदे यांचं स्पष्ट नाव सांगितलं, त्याचा व्हिडिओ आहे आमच्याकडं. आणि त्यांचे जावाई कोणतरी खांडेकर आहे, ह्यांचं एक त्यांनी नाव सांगितलं. याची सखोल चौकशी व्हायला पाहिजे, नाही तर संध्याकाळी आम्ही आज रस्ता रोको करणार कर्जतला छत्रपती चौकात.
आणि लकी हॉटेल इथून पैशाचं वाटप होत आहे. नंतर आम्हाला सांगितलं गेलं की तिथं पैशाचं वाटप होत आहे, म्हणून आम्ही 10-20 कार्यकर्ते लकी हॉटेलवर आलो.
हा करतो, कट करू का फोन? हा, ही व्हिडिओ करा.
खाली मालकाला, हॉटेलच्या मालकाला विचारलं तर त्यांनी सांगितलं हॉटेल बंद आहे आणि एकच पोलीसवर आराम करत आहे. मग आम्ही गेलो असताना परत आम्हाला गेल्यासारखं केलो, गेलो तर आम्ही परत अचानक आलो तेव्हा पोलीस नेमकं खाली गेटवर उभा होता.
आमची दिशाभूल केली.
आमची गाडी 5 तासांनी पळत वर गेला, वर गेलो तर आम्ही पळत गेलो आणि मग आम्हाला पोलिसांनी तिथं अडवण्याचा प्रयत्न केला, पुढे यायचं नाही, पुढे यायचं नाही, पुढे यायचं नाही.
पोलीस बंदोबस्तात पैशाचं वाटप चालू होतं.
पण आम्ही पोलिसांचं न ऐकता डायरेक्ट रूम मध्ये गेलो तर सगळे पैसे
रक्कम किती सांगा?
7 ते 8 लाख रुपये होते, पोलिसांनी आम्हाला मोजून नाही दिले.
आणि याद्या, राम शिंदे साहेब यांचे टिकर, सगळ्या तिथे वस्तू पडलेल्या होत्या. तरी आम्हाला पोलिसांनी रोखण्याचा प्रयत्न केला, पण आम्ही काय थांबलो नाही आणि ते सगळे पैसे आमच्या हाताने मोजून पोलिसांच्या स्वाधीन केलेले आहेत. याद्या पण पोलिसांच्या
रक्कम सांगा टोटल.
रक्कम 5 ते 7 लाख रुपये होते.
7 ते 8
अजून त्यांनी इकडे तिकडे गायब केलेले आहेत.
अजून पैसे होते.
अजून 2-4 माणसं होते, अजून ज्यांना साथीदार होते ते पळून गेले.
हा, अजून एक मोठ्या पिशवी होती, ती पोलिसांनी गायब केली.
ते मध्ये घेऊन कुठे घरी चालला तुम्ही?
सगळ्या याद्या आहेत, याद्यावर रक्कम कर.
काय सांगितलं नाही तुम्हाला कोणाला?
आम्ही सगळ्या याद्या पाहिले, तुमच्याकडे पण याद्या दिलेल्या आहेत, त्या याद्यावर पाहिलं तर 50 ते 60 लाख रुपयाचे याद्या आहेत.
आणि त्यांनी व्हिडिओ समक्ष कबूल केलं की मला राम शिंदेने आणि त्यांच्या पीएने पाठवलं होतं. आणि म्हणलं तुला इथं कसं काय, तर ते म्हणलं त्यांचे जाव आहेत आमच्या तालुक्यातले, त्यांचा मी मित्र आहे.
मी त्यांचं नाव विचारलं, तुम्ही कुठले, तर ते म्हणले मी मंगळवेढ्याचा आहे, संजय खांडेकर साहेबांचा पाहुणा आहे. म्हणलं कोणते साहेब, एकनाथ शिंदे साहेब का? तो म्हणला नाही, राम शिंदे साहेब. आणि मला त्यांनी पाठवलं होतं याद्या, मला राम शिंदे साहेबांच्या PN याद्या दिलेल्या आहेत आणि हे आम्ही मतदारांना
असं इतकं लोकशाहीला घातक नीच कृत्य राम शिंदे करीत असेल.
वाटप केलेलं आहे. आता आम्ही पुढील कारवाईसाठी पोलीस स्टेशनला जाऊन ते आंदोलन करणार आहोत.